जय भीम सर्वांना. आज आपली भेट शॉर्ट फिल्म माता रमाई यातील अभिनेत्री Priyankatai Ubale यांची भेट झालेली आहे. त्यांचं की नाही कार्यक्रम आपल्या गावामध्ये माता रमाई अ, यांची जयंतीचा औचित्य साधून आपल्या गावामध्ये एक तारखेला होणार आहे. ताई, सांगा बरं.
तर अ, मी तुमच्या सगळ्यांना सांगू इच्छिते की मी रमाई ही जी माझी शॉर्ट फिल्म आहे ती आम्ही प्रत्येक गावामध्ये दाखवतो. तर माळाकोळी गावामध्ये एक फेब्रुवारीला माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त खूप थाटामाटात असा आम्ही रमाई जयंती सोहळा साजरा करणार आहोत. तर अ, माळाकोळी गावातील आजूबाजूला जे बौद्ध उपासक राहतात, म्हणजे जे खेडेपाडे असतील, जे इतर आंबेडकर नगर असेल, भीमनगर असेल, रमाई नगर असेल, तर त्या सर्व बौद्ध उपासक उपासिकांना माझी विनंती आहे की एक फेब्रुवारीला संध्याकाळी ठीक सात वाजता यशवंत बौद्ध विहारासमोर मी रमाई चित्रपट आम्ही दाखवणार आहोत. तर मी येणार आहे तुम्हाला भेटायला.
आणि जास्तीत जास्त संख्येने तुम्ही या, या कार्यक्रम पाहण्यासाठी
अशी सगळ्यांना आपण विनंती करूया दादा, आणि खूप भारी कार्यक्रम करू. तर सगळ्यांचे अ, धन्यवाद. भेटूया एक तारखेला संध्याकाळी सात वाजता. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम सगळ्यांना.
आलेले आहेत. मी रमाई चित्रपट
चित्रपटात काम करते. माझे चार चित्रपट पूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज झालेले आहेत. पहिला चित्रपट आहे प्रेमवारी, दुसरा चित्रपट आहे बाबो, तिसरा चित्रपट आहे डिलिव्हरी बॉय, चौथा चित्रपट आहे आम्ही जरांगे, जे जरांगे साहेबांच्या जीवनावर आता एक पिक्चर आला अं, झी टॉकीजवर. आणि आता येणारा माझा जो पिक्चर आहे अकरा एप्रिलला, तो पिक्चर पूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होणार आहे आणि त्या पिक्चरचं नाव आहे जय भीम पॅन्थर. मी चित्रपटामध्ये, मालिकेमध्ये, सिरियलमध्ये जवळपास पाच ते सात वर्षापासून काम करते. माझ्या नवऱ्याची बायको, त्यानंतर साता जन्माच्या गाठी, अशा खूप मालिकांमध्ये मी काम केले. आता तुमची आणि माझी ओळख नसल्यामुळं मी जरी तुम्हाला टी व्हीवर दिसले असेल तरीही तुम्हाला अं, मी कळाले नसेल की ही आपल्या समाजाची मुलगी आहे, आपल्या समाजातली परभणी जिल्ह्यातली मुलगी आहे म्हणून.
मी जे सिरियल वगैरे केल्या त्याची पूर्ण माहिती तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ वगैरे बघायला मिळते.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा की आज तुमच्या गावामध्ये किंवा प्रत्येक गावामध्ये, बौद्ध विहारामध्ये,
प्रत्येक विहारामध्ये मिटिंग घेण्याचं कारण की घराघरात धाडसी रमाईचा इतिहास पोहोचला पाहिजे आणि रमाईच्या कार्याला न्याय मिळाला पाहिजे, त्यासाठी मी हा संकल्प सुरू केलेला आहे.
त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात
बोलता का अगोदर? बोलता तुम्ही?
यांचा मुलगा आहे की नाही, रील्स तयार आहे आता सध्या सोशल मीडियावर व्हायरल आहे.
बरं बरं, हो का?
ह्यांना आपण आता व्हिडिओ टाकायला लागलो.
चालेल चालेल, आपल्या नाट फिल्मचे व्हिडिओ टाका.
सोशल मीडियावर तीस केच्या जवळ गेले थोडे इंस्टाग्रामवर मिलियन आहे त्यांचे बी.
बरं बरं बरं, चालेल ना, चांगली गोष्ट आहे. वा वा, क्या बात.
ते आता तुमच्या बरोबर नाही, ते नाही, बाहेर गेले.
ते नाही येत का इथं आता? बरं बरं, चालेल, माझा व्हिडिओ टाकू आपण.
त्यांना व्हिडिओ टाकायला लागेल तुम्हाला.
मी तुम्हाला व्हॉट्सअपला एडिट करून पाठवते सर. या
एक तारीख झाली दिले का? काय बाकी बाकी एक तारीख.
एक एक
मग आता तुम्ही आता कार्यक्रम नाही, अं, ह्याच्यामध्ये बी इलेक्शनमध्ये बी खूप अनाऊन्स केलं, जिकडे गेले तिकडे दिलं नाही, बाप्पाच्या बापाला दिलं.
त्याला नाही इलाज आहे, त्याला काय करू शकते आपण? कसं मन परिवर्तन माणसाचं.
दादा पण इथलेच आहेत, आमच्यासोबत असतात नेहमी.
हरव हरवून टाकलं.
विनोद दादा, त्यांनी सांगितलं होतं मला.
जयंती भरपूर मोठी केली होती आम्ही, चालीस होते एक वेळेस चान्स आता माझ्याकडे व्हिडिओ नाही सर, दुसऱ्याकडे व्हिडिओ व्हिडिओ दाखवेल तुम्हाला, कोण जाईल कॉन्टॅक्ट.
बरं बरं, हा, आपण चांगला करू. नाही आणि रमाई जयंतीची सुरुवात होऊन जाईल खऱ्या अर्थाने.
रमाई जयंती केली.
नाही नाही, पण आज थोडं वेटेज येईल, म्हणजे खऱ्या अर्थानं रमाई लोकांपर्यंत पोहोचतील ना ह्या कार्यक्रमामध्ये. आज माळाकोळी गावामध्ये मी रमाई चित्रपटाच्या संदर्भात मीटिंग झाली आणि मीटिंगला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. जास्तीत जास्त महिला उपस्थित होत्या आणि सगळ्या महिलांना जेव्हा रमाई याविषयी मी माहिती सांगितली तर सगळ्यांची इच्छा आहे की रमाई जयंती निमित्त एक फेब्रुवारीला मी रमाई चित्रपट माळाकोळी गावामध्ये दाखवण्यात येणार आहे. तालुका लोहा आणि जिल्हा नांदेड या ठिकाणी संध्याकाळी ठीक सात वाजता मी रमाई चित्रपटाचे आयोजन केलेले आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहा. आजूबाजूला काही खेडेपाडे असतील तेथील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहा, कारण आजचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे ते संपूर्ण गावाच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. आणि मी रमाई चित्रपटाचा जो आयोजक आहे तो कोणी एक व्यक्ती नसून माळाकोळी गावातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी मिळून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे ही माझ्यासाठी खूप मोठी कौतुकाची थाप आहे की माझा समाज या कार्यक्रमाचं आयोजन करतोय आणि माझ्या समाजाची कौतुकाची थाप माझी सगळ्यात मोठी ताकद आहे, हिंमत आहे. त्यामुळे आपण सगळेजण एक फेब्रुवारीला संध्याकाळी सात वाजता कोणतं बौद्ध विहार आहे?
यशवंत बुधवार.
यशवंत बुधवार.
यशवंत बौद्ध विहाराच्या समोर आपण सगळेजण भेटणार आहोत. तर मी येत आहे तुम्हाला भेटायला, तुम्ही सुद्धा या. जय भीम, नमो बुद्धाय.